लक्ष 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 लक्ष.
सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचा महासोहळा. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेच्या पावन पर्वानिमित्त भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचा अनोखा संगम पाहायला मिळाला. अर्जुन युवा मित्र मंडळ, टायगर ग्रुप सामाजिक संघटना आणि कोजागिरी यात्रा उत्सव भक्तगण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मानाचा भव्य पालखी सोहळा अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाला. या भव्य सोहळ्याचं आयोजन अध्यक्ष अर्जुन भाऊ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. विशेष म्हणजे यावेळी बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी, शमिता शेट्टी, सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद गुणाजी, अभिनेत्री ममता कुलकर्णी तसेच पहलगाम तानाजीभाऊ जाधव आणि प्रशांत भाऊ काळे यांनी उपस्थित राहून उत्सवाला विशेष तेज आणलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्री सप्तशृंगी देवीची आरती संपन्न झाली. जय सप्तशृंगी माताच्या गजराने संपूर्ण गड दुमदुमून गेला. हजारो भाविकांनी श्रद्धेने देवीचं दर्शन घेत कोजागिरी पौर्णिमेचा हा अविस्मरणीय सोहळा मोठ्या भक्तिभावात साजरा केला.